काकाचे नाव काय तुमचं गजानन किशोरी बरं वय किती माझं चौऱ्याहत्तर वय आहे माझ्याकडे येण्याच्या आधी काय काय त्रास होता तुम्हाला बाप रे म्हणजे संडासले जायच्या अगोदर असं म्हणजे पहिले तर मला टेन्शनच व्हायला की आता ब्लड जाते हा आता काय करा काय नाही म्हणजे रोजचं टेन्शन होत ते ब्लड मध्ये म्हणजे गेलो संडासले की ब्लड पळते ते पळतच होत किती दिवसापासून होत ते हे कमीत कमी मला होत बारा महिन्याच्या अगोदर पासून होत म्हणजे आणखी काय व्हायचं आणि संडासच नाही व्हायची आणखी जागा बाहेर यायची काय जागा बाहेर म्हणजे चांगली जागा बाहेर यायची ओम बाहेर यायची बाहेर म्हणजे असं संडास साफ करायसाठी हात लावला हो ला की ओळाले पोंब हाताला लागत मग ते जात होते आपोआप की लोटायचं नाही हाताने लोटा लागत ते हो बरं तुम्ही माझ्याकडे मग अकरा जानेवारीला आपण ऑपरेशन केलं हो तुमचा कसा अनुभव होता एकदम चांगलं एकदम चांगलं म्हणजे तकलीफ नाही काही नाही विशेष म्हणजे संडास इतकी मोकळी होती संडास म्हणजे साफ करायच्या बाबतीत काहीच एकही कोण हातात लागत नाही ऑपरेशन नंतर घरी गेल्यावर काही त्रास काहीच नाही त्रास नाही काहीच नाही बाहेर येणं बंद झालं होतं हो, हो। आणि आता तुम्ही एक महिन्यानंतर आले हो आता सध्या कसं वाटतं तुम्हाला सध्या चांगलं वाटते फक्त ते थकवा आहे तर तो मी ते हो, आता तिकडे गेलो होतो थकव्यामुळे बर आता रक्त जाते काय नाही ब्लड जात नाही जागा बाहेर येते काय जागा बाहेर नाही येत नाही जागा दुखते काय नाही किंवा ते लोट्याचं काम पडते काय आता लोटाच काम नाही पडत काहीच नाही बिलकुल संडास झाली की साप काहीच नाही इतरांना काय सल्ला देणार तुम्ही आहे ते डायरेक्ट हेच सांगणार आहोत की गुप्त जा पहिले काहीच नका करून दुसरं काहीच नको करू कोणत्या वैद्यातून नका जाऊ ना कुठंच नका जाऊ बर तुम्हाला आराम जर लागत असेल तर जिंदीचा बस गुप्त चालले जा अकोला मॅथ त्यांना दोन तीन जण ग्रीटिंग कार्डही दिले धन्यवाद <laughs>